आरक्षण आमच्या हक्काचं. आरक्षण कसं नाही? कसं नाही?
परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील सकल धनगर समाजाच्या वतीने यापूर्वी देखील अनेक वेळेस प्रशासनाला निवेदन दिले, लोकशाही मार्गाने आंदोलन केले, मात्र या ठिकाणी धनगर समाजाची अद्यापपर्यंत मागणी मान्य करण्यात आलेली नाही. आपण भारतामध्ये धनगर समाज, धनगड आणि धनगर या दोन एका शब्दामुळे यांचं आरक्षण थांबलेलं आहे. अनेक दिवसापासून लोकशाही मार्गाने हे आंदोलन करत आहे. आज देखील जिंतूर तहसीलदार राजेश सरोदे यांच्याकडे 22 सप्टेंबर रोजी सकल धनगर समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आलेले. अनेक निवेदनकर्ते आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
आमचे मल्हार योद्धे दीपक भाऊ बोराडे हे जालन्यामध्ये 6 दिवसापासून आमरण उपोषणासाठी बसले आहेत. त्यांच्या आदेशानुसार आम्ही सर्व जिंतूर तालुक्यातील सकल धनगर समाज सन्मान्य तहसीलदार यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. आमची एवढी मागणी आहे की भारतीय राज्यघटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 36 क्रमांकावरती धनगड हा ST मध्ये, ST प्रवर्गामध्ये आहे. फक्त आम्हाला आमच्या आरक्षणाचे अंमलबजावणी करायची आहे, कारण आम्हाला कुठलं नवीन आरक्षण नाही. भारतीय राज्यघटनेनुसार जे काही दिलेलं आहे तेच फक्त आम्हाला त्या ठिकाणी मागणी आहे आमची, फक्त आम्हाला त्या ठिकाणी लागू करावं. कारण आपण पाहतो की 2014ला ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस जी मुख्यमंत्री झाले होते, त्यांनी पहिल्या कॅबिनेटमध्ये सांगितलं होतं, पहिल्या याच्यामध्ये सांगितलं होतं, पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला धनगर ST आरक्षणामध्ये देऊ, परंतु आजपर्यंत 100च्या वरती बैठका झाल्या तरी पण त्यांनी धनगर आरक्षणाबद्दल चकार शब्द सुद्धा काढला नाही. त्यामुळं हा आमच्या समाजाचा उद्रेक होण्याची शक्यता आहे. त्यासाठी सन्माननीय दीपक भाऊ बोराडे जे काही उपोषणाला बसलेत त्यांच्या आदेशानुसार या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो आणि येत्या 24 तारखेला लाखोच्या संख्येनं आम्ही जालन्यावरती धडकणार आहेत. त्या ठिकाणी हा धनगर समाजाचा पुन्हा उद्रेक होऊ नये किंवा पुन्हा काही यामधून वेगळं मेसेज जाऊ नये, त्यासाठी शासनाने त्वरित अशी दखल घ्यावी आणि आमच्या धनगर समाजांना ST आरक्षणाची अंमलबजावणी करावी, एवढंच आमची हात जोडून पुन्हा एकदा शासनाला विनंती आहे की आम्हाला धनगरमध्ये आम्ही धनगर हे ST मध्ये आहेत आणि ती अंमलबजावणी त्वरित करा, एवढंच पुन्हा एकदा शासनाला विनंती आहे.
24 तारखेला जालन्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील सर्व धनगर समाज एकत्र येऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढणार आहे. या मोर्चाच्या तयारीसाठी आणि ST अंमलबजावणी करण्यासाठी धनगर समाज आज निवेदन आज रोजी तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. यामध्ये झालंय असं की दिलेल्या अंमलबजावणीमध्ये 2014ला जे देवेंद्र फडणवीस हे विरोधी पक्षनेते होते आणि विरोधी पक्षनेता ज्यावेळेस होते त्यावेळेस बारामतीला त्यांनी सर्व समाजासमोर पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला एसटीचं आरक्षण दिलं जाईल आणि या संबंधीचे सर्व पुरावे मला माहीत झालेले आहेत असं सांगितलं होतं. पुरावे माझ्याकडे आहेत हे विरोधी पक्षनेता होते त्यावेळेस सांगितलेलं आहे. योगायोग असा आहे, आज 77 वर्ष झाले धनगर समाजाला एसटीचं आरक्षण मिळालेलं नाही आणि योगायोगानं ते आज मुख्यमंत्री आहेत. मग मुख्यमंत्र्यांनी आज 2014 पासून आज 2025 चालू आहे. मग या समाजाची जी दखल आहे ही प्रामुख्याने घेतली पाहिजे आणि जर ती घेतली नाही तर त्यासाठीच हे आंदोलनाचं हे पहिला एक प्रक्रिया, पहिलं एक पाऊल हे तहसील कार्यालयाला आज महाराष्ट्र राज्यामध्ये दिलेलं आहे. प्रत्येक तहसीलमध्ये, महाराष्ट्रात प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर अशा प्रकारचे निवेदन दिलेले आहेत. आणि या निवेदनामध्ये महत्वाचा भाग म्हणजे 24 तारखेला महाराष्ट्रातील सर्व धनगर समाज जालना येथे उपस्थित राहणार आहे. हे सर्व आदेश आमचे जे उपोषण करते दीपक भाऊ बोराडे यांनी दिलेले आणि त्यांनी जे जे काही आदेश दिले जातील, महाराष्ट्र राज्यातून जे जे काही आदेश येतील त्याचं पालन हे धनगर समाज करणार आहेत. आणि म्हणून जिंतूर तालुक्यामध्ये जेवढे काही धनगर समाज आहे हा जास्तीत जास्त संख्येनं 160 गावातील धनगर समाज हा 24 तारखेला जालन्याला जाणार आहे. आणि ह्याची नोंद नाही झाली तर जालन्याला सुद्धा त्या ठिकाणी उद्रेक झाला तर त्याची जबाबदारी प्रशासनावर राहील, याची प्रशासनानं नोंद घ्यावी, एवढीच आम्ही धनगर समाजातर्फे विनंती करतो.
महाराष्ट्रातील जालना येथे धनगर समाजाचा युवक दीपक बोराडे यांच्या वतीने मागील 6 दिवसापासून धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे या मुख्य मागणीसाठी ते आंदोलन करत आहे. त्यांची प्रकृती खालावत असल्याने धनगर समाजामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. आपण यापूर्वी देखील सांगितलेलं आहे की मागील 5 ते 10 वर्षापासून नसून तो 25 वर्षापासून धनगर समाजाला ST प्रवर्गात समावेश करावा हा लढा सुरू आहे. मात्र सरकार ही पण आहे, सरकार गेलेली ती पण आहे, सगळ्यांनी त्यांना फक्त चॉकलेट देण्याचंच काम केलं. आतापर्यंत धनगर समाजाला STचा प्रवर्गात आरक्षण देण्यात आलेले नाही. दुसरीकडे जालना या ठिकाणी असलेले आंदोलनकर्ते त्यांची प्रकृती खालवत असल्याने धनगर समाजामध्ये संतापाची लाट आहे आणि येणाऱ्या 24 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी धनगर समाज जालना येथे एकवटणार आहे आणि त्या ठिकाणी जर काय अनुचित प्रकार घडला तर त्याची जबाबदारी सरकारवर राहील. त्यामुळे 24 तारखेच्या पूर्वी महाराष्ट्र सरकारने त्वरित या ठिकाणी धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावी अशी मागणी निवेदनकर्त्यांनी जिंतूर तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री, राष्ट्रपती आणि भारताचे पंतप्रधान, गृहमंत्री यांच्या कडे देण्यात आलेली आहे. तर आपण बघितलं तर या ठिकाणी बंजारा समाज देखील म्हणतो या ठिकाणी आम्हाला STतून प्रवर्गात आरक्षण पाहिजे, कैकाडी समाज म्हणतो. दुसरी गोष्ट या ठिकाणी हैदराबाद गॅझेट दाखल झाल्यानंतर इतर देखील अनेक जाती या ठिकाणी उठून आता आम्हाला देखील आरक्षण द्या म्हणाले.
मात्र यांची जी मागणी धनगर समाजाची ही फार जुनी आहे. आतापर्यंत त्यांची मागणी मान्य न झाल्यामुळे धनगर समाजामध्ये संतापाची लाट आहे. त्यामुळे 24 तारखेच्या पूर्वी सरकारने आमची मागणी मान्य करावी, नसता पण धनगर समाजाचा आक्रोश महाराष्ट्रातील सर्व जनता आणि सरकार बघेल याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिले. पुढील भाग असे की आता सरकार यांच्या मागणीची दखल कितपत घेते हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.
एकट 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 एकट. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे देत कसं नाही, देत कसं नाही? दीपक भाऊ बोराडे, तुम आगे बढ़ो. दीपक भाऊ बोराडे, तुम आगे बढ़ो.
ओके.